नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
भिवंडी शहरातील प्रसिद्ध असलेले रामेश्वर मंदिर येथे काळभैरव मंदिराचा जीर्णोद्धार समारंभ व मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा बालब्रह्मचारी परमपूज्य महंत स्वामी चिदानंद सरस्वती उर्फ चिंतामणी महाराज दिंडीगड यांच्या शुभ हस्ते संपन्न. या कार्यक्रमाचे आयोजन, संयोजन, नियोजन रामेश्वर मंदिर ट्रस्ट यांनी केले. या प्रसंगी उपस्थित कालभैरव भक्त प्रतिष्ठित मान्यवर सुभाषजी माने, संजयभाई म्हात्रे, प्रकाश प्रशांतजी लाड व बाकी इतर सर्व महिला, पुरुष, युवक, युवती, भक्त मंडळी, ब्राह्मण होम पूजासाठी बसणारे सर्व भक्त मंडळींच्या उपस्थितीत हा प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम उत्साहात आनंदात पार पडला. या कार्यक्रमाची माहिती कुमारजी फडतडे यांनी दिली. महाप्रसादाने सांगता करण्यात आली.
स्वाहा स्वाहा. त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टि स्वाहा.
पाणी वाहत राहा, पाणी. परत पाणी वाहा.
त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा. त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा.
एक एक पळी घालत जा, पाणी खाली येईल. बाहू
आता ते वाहिलेलं फुल घ्या, सुगंध घ्या, कपाळी लावा आणि साईडला सोडून द्या.
त्र्यंबकं
थोडं थोडं सोड, थोडं थोडं सोडत राहा.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्.
स्वाहा. सवितो
ओम ब्रह्माय कल्पांतो नमो भैरवाय नमः सुब्रह्मण्यं धातु मनसि स्वाहा. विश्वदेव महाकाय कल्पांतो नमो भैरवाय नमः सुब्रह्मण्यं मृत्युंजय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः स्वाहा.
श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्रीमन्महागणाधिपतये नमः. अद्य प्रवृत एवं गुणविशिष्टायां शुभ पुण्यतिथौ म्हणत मम आत्मना सकल शास्त्र पुण्यफल प्राप्त्यर्थ अद्य
दोन मिनिटं तुम्हाला बसायचं ना, बसा. हे बघा, आपण जर जेवण करत असलो, कोणी आलं, आपण त्याला म्हणतो या जेवायला, मला ते हा
ए गणेश, ए गणेश, पहिलं उजा पायानंतर लावा. नमो अनंताय
उक्षाय नमः, वरुणाय नमः,
स्वाहा स्वाहा.
स्वाहा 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 सर्व स्वाहा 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 स्वाहा
दर्भ घेतला घेतला बरं, इकडं इकडं घे ना, कोणाकडनं करणार आहे?
त्यांच्या इकडे घेऊ ना सगळ्यांना.
हार मोठा झालाय.
इथे उभा राहा.
हास्य बराबर देवी आंबे शक्ती क्रम किलगाव आसाम समृद्धेषु हात लावायचा आहे.
एक मिनिट हा. इकडे हात लावा फक्त. हे पण पकड.
त्यांना फोटोचं महत्व आहे. ओंकाराय नमो.
दर्शन मात्रे माता कामना पूर्ती जय देव जय जय देव जय देव जय पांडुरंगा हो कुरवंड्यायती चंद्रभागे माझे सोनिया देवी पताका वैष्णवनाथती पंढरीचा महिमा द्वारकेचा वल्लभा भावे तुलना जय देव जय देव. राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनुवे सामगायन करता.
नानी ये आओ ना, फोटो लेते हैं.
थोडं स्माइल ठेवा चेहऱ्यावर
असा
आणि एक असं पाया पडायची ऍक्शन करा. हा बस, परफेक्ट.
अब हम लोग सेकंड नहीं, आप आ जाना.
आता वन टू थ्री, अजून एक.
इथे आपण भैरवनाथांची प्रतिष्ठापना केलेली आहे. एवढा मोठा दिवसभर सकाळपासून आठ वाजल्यापासून कार्यक्रम चालू आहे आणि ही कल्पना आपल्याला कशी सुचली आणि एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन, त्याचं मागचं उद्दिष्ट, तर आपण काय सांगणार आहात याबद्दल?
पूर्वी इथे एक छो- छोटीशी मूर्ती होती काळभैरवची, एक छोटीशी मूर्ती होती आणि ती झाडाखाली ठेवलेली होती. पण मला एका माझ्या मित्राने सांगितलं की भिवंडीमध्ये पोस्ट ऑफिसच्या तिथे काळभैरवचं मोठं मंदिर आहे, तर तर त्या मंदिरामध्ये तुम्ही जा आणि दर्शन घ्या.
बरोबर आहे, तर राहू दे. हात काढ, हात काढ.
तर मी त्या मंदिरात गेलो आणि त्या मंदिराचं दर्शन घेतलं आणि तेव्हा तिथे गेल्यानंतर मला असं वाटलं की रामेश्वर मंदिरमध्ये आपण म्हणजे तेव तेवढं मोठं भव्य नाही पण छोटंसं मंदिर तिथे बनवावं अशी माझ्या मनामध्ये इच्छा झाली. म्हणून मी या इथे एक छोटंसं एक दगडाचं मंदिर बनवलेलं आहे आणि मला त्याच्यासाठी दानशूर व्यक्तीने मदत केलेली आहे. त्याच्यामध्ये प्रदीप केसरवाणी आहेत, सुजाता सुभाष माने आहे, नंतर अजय यादव आहेत, नंतर सुशीला राजाराम फडतरे आणि महादेव गव्हाणे आणि बाकीच्या लोकांनी सुद्धा ह्या आर्थिक मदत केली. त्याच्यामुळे माझं हे मंदिर चांगलं बनलं आणि माझे ते संपूर्ण माझे ट्रस्टी आहेत. हा कार्यक्रम करण्यासाठी त्या लोकांनी रात्रंदिवस झडले जास्त, त्यामुळे हा कार्यक्रम. विनोद भटजी आमचे हे मुंबईवरून आलेले आहेत आणि त्यांची संपूर्ण टीम आलेली आहे. आणि हे विनोद भटजी म्हणजे आमच्या मंदिरामधले गेले साठ वर्षापासून संलग्न आहेत, जॉईंट झालेले आहेत आणि म्हणून आज ही पूजा आम्ही त्यांच्या हस्तेच केलेली आहे. आणि हे मंदिर एवढं प्रसन्न आहे आणि हे जागृत देवस्थान आहे.
तर आता ह्या होतं आणि तिला.